हे महेश राव कुठे गेलाय काय माहिती, नाराज झाले एक तर आहे का नाही घरात. महेश, ओ गुरुजी, ओ महेशराव.
या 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 सरपंच साहेब, नमस्कार.
चल.
या या सरपंच साहेब, या बसा.
काय महेशराव,
हा, बोला.
अरे काय चाललंय?
हा.
एक तर रोज येणारे तुम्ही माझ्याकडे,
हो.
दोन तीन दिवस झालं आलाच नाही.
काय सांगायचं, मूडच नाही बघा.
मूड नाही
हा.
का हो? काय झालंय, काय झालंय काय पण मूड नसायला? एवढं गावामध्ये सगळे लोक समजूतदार आहेत, सगळं आहे, तुम्हाला शाळा पण चांगली मिळालेली आहे, हा? बाकी काय अडचण आहे मग आता?
काय सांगायचं तुम्हाला आता.
सांगा की, सांगा की काय वाटतंय?
काय तुम्हाला ते सावकार या त्याचा काही कुठेही काही बोलतात.
काय महेशराव, ते सावकार जे आहे ना त्याचा स्वभावच तसला आहे बघा. कुणाला काहीतरी म्हणल, कुणाला काहीतरी करल, काय त्याचा स्वभावच आहे, त्याला आता आपण काय करणार? आता गावात बघा सगळे व्यवस्थित आहे, तर ते सावकार आहे ना जरा ते पैशानं जरा माजलंयच. महेशराव गुरुजी, तुम्ही एवढ्याच एवढ्या गोष्टीला आहे का नाही नाराज होऊ नका.
बोला.
ते सरपंच, आपले सरपंच आहे मी, हं? आणि माझ्या जवळचे तुम्ही झालाय सध्या, आणि तुम्ही असं घाबरल्यावर कसं? हा, मग मी एक काम करतो, सावकाराला इथं बोलवून घेऊ का?
हो हो चालेल.
हा, त्याला फोनच लावतो.
बोलवा.
हॅलो.
हॅलो, सावकार कुठं आहे तुम्ही?
अरे इथं चावडीच्या जवळ होतो, बोला की काय काम काढला?
अहो एक काम करा की तुम्ही इकडे येताय का जरा, एक अर्जंट काम आहे आपलं. कुठे यायचं सांगू का?
इकडं म्हणजे कुठं सांगा की.
अं, आपले चाळ आहे का नाही भाडे करून राहतात तिथं, तर ते आपले महेश गुरुजी राहतो का नाही,
हा,
या तिथं जरा तुमचं अर्जंट बोलायचं तुमच्याशी.
माझ्या संगत का काढलो सरपंच?
अहो या हो तुम्ही, या तुम्ही.
हा सावकार माणसं आम्ही.
हा नाही असू द्या, सावकार असले म्हणून काय झालं, या तुम्ही इकडं.
बर बर बर, काय देणगी फिनगी पाहिजे का?
नाही नाही,
बर बर, येतो येतो, आलो.
हा या.
अरे राम राम सरपंच, जगलो का नाही आम्ही शब्दाला? आलो का नाही गुरुजीच्या घरात?
चल. या या सावकार या,
या या सावकार या, बसा इकडे.
वा वा वा.
बसा बसा.
काय चाललंय म्हणलं, हिंडताय कुठं पण गावात? हा,
नाही हो, कुठं नाही असं जरा त्या ह्याच्यापाशी होतो. आता म्हणलो की जरा विसरून जातो, सावकार माणूस आहे जरा.
पैशाच्याच नादात सारखा.
हा.
चल.
काय सावकार साहेब, फार मिशा साफ केली. पहिले लय ताव मारत होते, आता काय झाले?
अहो महेशराव, मिशा काढायचं काहीतरी कारण असेल ना, त्याशिवाय का आम्ही मिशा काढल्या? तर गाव बी थर करत होत तेव्हा.
तुमच्या गावात राहायचं म्हणलं तुमच्या सारखं बोलायला पाहिजे.
हा
हा बोला लागतं राव, गाव आहे ही. ही काय सरपंचाचं सांगितलं की आलं का नाही?
बरोबर.
सावकार गावचा राहिलं म्हणजे काय झालं?
बरोबर. सावकार, अहो सावकार, महेशराव, जरा दोघंही तुम्ही शांत बसा बघा. मी काय सांगतो सावकार, ये सर शिक्षक आहे का नाही शाळेमध्ये, त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही आता आता काहीतरी टोमणे मारताय, काहीतरी विनोद करताय.
हा आहे राहिला गुरुजी,
बघाय
चूक भूल क्षमा असावी.
हा नाही काय असं काय.
खेळाडू वृत्तीचे माणसं आहो आम्ही.
हा, कसं आहे माहितीये का सर, फक्त तुम्ही तुमच्या व्यवहारानं तुम्ही कसे वागता का नाही बरं का सावकार, ते ठीक आहे, पण जरा ह्याला जरा नाराज
हम्म हे बोललो बघा पाहिजे,
कसं ते शाळेत गुरुजी मला माझी पण इज्जत असते.
झाला गडी.
तुम्ही काय पण बोलत असता रस्त्यावर, लोक काय म्हणतील?
हा
गंमत करत होत राहिलं म्हणलं की आता चूक भूल क्षमा करा म्हणलं की.
हा बर बर ठीक आहे, चला झालं ना महेशराव, लय नाराज झालतो गडी दोन दिवस.
अरे नाराज होऊ नका मास्तर, लेकर शिक्षित करा.
हा आहे का नाही?
ते तर आहेच, त्यासाठी तर शिकवतोय.
बर बर, मग सावकार कसं काय चाललंय तुमचं कामकाज?
बोला की राव. बस आनंद आहे.
फक्त एक काम करा हो, ते तुम्ही लोकांना गरज असते म्हणून लोक येतात तुमच्याकडे पैशाला, पण ते आता तुमची जी पद्धत आहे वसुलीची, अरे गोरगरिबाला नका लय ताप देऊ.
हो हो बरोबर आहे. नाही, का करणार गुरुजी, मागते तर प्रेमानं मागते आणि द्यायच्या वेळेला अडचणी निर्माण करतात, मग नाविलाज असते ना.
हा हो हा हा ते आहे म्हणा. त्याला महेशराव हे गावामध्ये कर्जानं पैसे घेणाऱ्याचं असंच असतंय बघा, गयावया करून तोंड जाते सावकाराकडं.
हा
आता त्या बिचाऱ्यानं बी लय हसतमुख होऊन पैसे देणार देताना व्याजाचा धंदा करताना, हा?
बरोबर आहे.
आणि पुन्हा मग त्याचा इंगा दाखवत बसतय. पण ऐका जरा, आपल्या गावातले जरा गोरगरीब आहेत, सांभाळून घेतात.
सांभाळू सांभाळू सरपंच, तुम्ही म्हणल्यावर काय सांभाळू हो.
हा बर बर महेशराव, चला येऊ का मी आता?
हो हो चालेल
चला
चला चला
चालेल.
येऊ,
सावकार,
हो.
चला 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 हो या,
चला मी जातो. हम्म चला. हो हो चला.
मी जातो जरा चावडीकर.